नमस्कार मित्रांनो, yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज मी आपल्यासमोर घेऊन आलो आहे कणा ही कविता. कवी कुसुमाग्रजांची अतिशय सुंदर जीवनाला प्रेरणा देणारी ही कविता, तसेच शून्यातून जग तयार करण्याचे बळ ही कविता देते. जसे अनपेक्षित संकटाला तोंड देताना माणूस नव्या उमेदीने कसा उभा राहतो हेच ह्या कवितेतून सांगण्यात आले आहे. जेव्हा सगळे काही संपले असेच वाटत असताना माणूस पुन्हा नव्याने सुरुवात करतो, अशीच ही कविता. तर चला मित्रांनो, ऐकूया कणा. ओळखलत का सर मला, पावसात आला कोणी? ओळखलत का सर मला, पावसात आला कोणी? कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी. कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी. क्षणभर बसला नंतर हसला, बोलला वरती पाहून. क्षणभर बसला नंतर हसला, बोलला वरती पाहून. गंगामाई पाहुणी आली, गेली घरट्यात राहून. माहेरवाशीन पोरीसारखी चार भिंतीत नाचली. माहेरवाशीन पोरीसारखी चार भिंतीत नाचली. मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. भिंत खचली, चूल विझली, होते नव्हते नेले. प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी थोडे ठेवले. प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी थोडे ठेवले. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे. पडकी भिंत बांधतो आहे, चिखलगाळ काढतो आहे. चिखलगाळ काढतो आहे. खिशाकडे हात जाताच, खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला. पैसा नको सर, थोडा एकटेपणा वाटला. पैसा नको सर, जरा एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा. पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा. पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा. नुसते लढ म्हणा. पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा.
तर मित्रांनो, आपल्याला ही कविता आवडल्यास कवितेला लाईक करा, शेअर करा. रोज रोज अशाच नवनवीन कविता बघण्यासाठी yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण नवीन कवितेत नवीन विषयासह ह्याच आपल्या yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत आनंदात राहा, मजेत राहा, रोज रोज नवनवीन कवितांचा आनंद घेत राहा. धन्यवाद. धन्यवाद.